हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना 1 मीटर कपडा घेतलेला आहे आणि 4 टक्स ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर छातीचा भाग म्हणजे 38 आलेला आहे. तर बघा एक घडी 9.5ची आहे आणि 2 इंच एक्स्ट्रा असं मी करून घेते. इथं कट करून घेते. हा स्लीवसाठी कपडा आहे ना साईडला ठेवते 2 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण आहे ना इकडे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊ. 4 फोल्ड करायचं इकडे. बघा आता शोल्डर घेऊ. फार्मा वगैरे नाही घेत मी, डायरेक्टच ब्लाउज अस्तरवरती करते. फार्मा पण येतो, ज्याला नाही जमत ना अस्तरवरती तर फार्मा करून घ्यायचा पहिले पेपर कटिंग आणि मग त्याच्यावरती पण कटिंग करू शकतो. त्याच्यावरती इझी पडतं, लवकर होतं व्यवस्थित. पण कसं मला ही सवय झाली डायरेक्ट कटिंग करायची, मग मी डायरेक्टच करते. प्रत्येकाला नाही जमत, थोडी प्रॅक्टिस राहिली की छान जमतं. तर तसं मला आता प्रॅक्टिस झाली जे 15-20 वर्षापासून हे काम करते त्याच्यामुळे. आणि हा बघा मुंडा घेतला आहे 6 आणि आता पुढचा गळा घेते 6.5 घेते पुढचा गळा लांबीला आणि रुंदीला आहे ना 2.5 घेते आणि इकडनं पण 2.5 घ्यायचा आहे वरून. आणि छान मस्त गोल गळा राऊंडमध्ये ड्रॉ करायचा आहे. बघा परत एकदा समजवते मी तुम्हाला. हे 5.5 घेतलं शोल्डर, मुंडा 6 घेतला आहे, हा पुढचा गळा आहे 6.5 घेतला आहे, रुंदी 2.5 घेतलेली आहे. आणि काल आहे ना मला एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही 2 टक्सचं माप सांगितलं नाही, तर सॉरी त्याच्याबद्दल, बोलण्यामध्ये राहिली ना, मला नाही कळालं. तर त्या ताईंना मी जर बघत असते ना हा व्हिडिओ तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे जास्त करून 4 टक्सचेच व्हिडिओ राहतात, योगपट्टी 4 टक्स, त्याच्यात तुम्ही बघू शकता. आणि नाही जर तुम्ही बघणार असेल हा व्हिडिओ जर पुन्हा बघत असतील तर याच्यात मी तुम्हाला पूर्ण माप घेऊन सांगते. हे बघा हा पहिला टक्सचा घेतला ना 3.5चं माप घेतलं आहे. हा दुसरा टक्स आहे 4.5 घेते. हा पहिला टक्स झाला आणि हा दुसरा टक्स आहे, त्याचं बी माप बघा इथं 2चं अंतर घेतलेलं आहे. आणि हा तिसरा टक्स आहे, बघू शकता. हा तिसरा टक्स झाला आणि हा चौथा टक्स. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगते आणि माप बोलून पण सांगते आणि लिहून पण सांगते.
तर एका अर्ध्या व्हिडिओमध्ये होऊन जाते मिस्टेक, काही पण आपण बोलण्यामध्ये राहतो ना तर नाही कळत, माप एक लिहिलं बोललं नाही गेलं असेल माझ्याकडनं. बघा आता मी इकडे शोल्डर कट करून घेते आणि हा पुढचा गळा आहे ना छान असा मस्त राऊंडमध्ये कट करायचा आहे. हा बघा बॅक पार्ट आहे म्हणजे आणि ब्लाऊजचा, आणि हा फ्रंट पार्ट आहे, मधून कापून घेते. पुढे हुकचं ब्लाऊज आहे. बघा तुम्हाला परत एकदा मी समजवते. टक्स घ्यायचं, हा थोडासा कट करायचा आहे जेणेकरून आपला खाकीमध्ये ना फुगा नाही होत ब्लाऊजमध्ये. हे बघा 3.5चं माप घेतलं आहे पहिला टक्स घेण्यासाठी आणि पहिल्या टकची लांबी आहे ना 4.5 आहे आणि दुसऱ्या टकची लांबीमध्ये 2 ठेवली आणि त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून याची लांबी 2 ठेवायची, इथं पण असं ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि इथून याची लांबी पण 2 घ्यायची आहे. बघा असं काही व्यवस्थित राऊंडमध्ये बघा किती छान शेप आला ना, 4 टक्स ब्लाऊज असं आपलं कटोरी ब्लाऊज सारखं व्यवस्थित आपल्याला फिटिंगमध्ये ब्लाऊज बसतं. आणि बघा आता बॅक पार्ट घेते मी, तर मागून गोल गळा घेते. तर इकडे ना 3.5ची पार्ट घेते, खालून 3ची पाहिजे तर मी अर्धा इंच वाढवते 3.5. आणि बघा इकडे ना मस्त गोल गळा ड्रॉ करून घेते छान असा. आणि हा टक्स आहे मागचा, हा बॅक पार्ट आहे, गोल गळा कट करून घेते. बघा तुम्ही, मी तुम्हाला ओपन पण करून दाखवते किती छान असा मस्त गोल गळा झालेला आहे. आणि बिना दोरीचं ब्लाऊज आहे, दोरी लावायची नाही आहे ब्लाऊजला, तर खूपच छान ब्लाऊज कटिंग होतंय, बघू शकता तुम्ही. आणि आता स्लीवसाठी तर इथं बघा कमी पडणारे, मीटरचा कपडासुद्धा कमी पडतो. बघा एवढा पट्टा काही मला जॉईंट द्यायचा आहे. आणि अजून पायपिंग वगैरे, हुकपट्टी, आयपट्टी, त्याला पण कपडा कमीच पडणार आहे. आता बघते दुसऱ्या याच्यामधून जॉईंट द्यावं लागेल थोडाफार. कोणाकोणाच्या ब्लाऊजचा अस्तरचा तुकडा पडलेला राहतो ना, तर त्याच्यातून जॉईंट देईन. आता स्लीव आहे आपली इकडे 11ची स्लीव आहे, तर मी 12 घेते, 1 इंच वाढवायची इथं. आणि इकडनं खालून बी 12 घेते आणि इथून आपल्याला 3.5ची टीक करायची आहे राऊंडमध्ये व्यवस्थित. कट करून घेते आता स्लीव.
बघा, छान असं 4 टक्स ब्लाऊज कट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. एक वेळेस नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा म्हणजे कळीन की किती माप घेतलं आहे. आणि 9.5ची घडी आली तर बघू शकता, एक घडी 9.5ची. आता असं काही सुंदर असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.